व्हावी. ते म्हणतात देवेंद्रजी म्हणजे महाराष्ट्राचे सुसंस्कृत सज्जन सद्ग्रस्त आहेत. मी मानतो.
हा माणूस, याचं नाव, याचा फोन नंबर म्हणजे पुरावा, असा पुरावा असतो.
काम केलेलं आहे. देवेंद्रजींना मी बऱ्याच ठिकाणी मदत केली आहे, त्यांनी मला मदत केली आहे, ते माझ्या मागे बसत होते.
अधिवेशन असो किंवा प्रसारमाध्यम, ज्या ज्यावेळी खडसे आणि फडणवीस हा वाद समोर आलेला आहे त्या त्यावेळी एकनाथ खडसे हे वारंवार देवेंद्र फडणवीसांना कात्रीत पकडताना दिसून आलेले आहेत. नाथाभाऊंना राजकारणाचा अनुभव जास्तच आहे, एव्हाना देवेंद्र फडणवीसांपेक्षाही जास्त आहे. पण नाथाभाऊंचे दिवस काय फिरले, सगळेच जण एकनाथ खडसे यांना हलक्यात घ्यायला लागले की काय, अशा अनेक प्रश्नांनी जे होतं ते सभागृह दणाणून गेलेलं होतं. नेमकं एकनाथ खडसे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात कशी वाचावाची झाली एकदा पाहाच.
ते म्हणतात देवेंद्रजी म्हणजे महाराष्ट्राचे सुसंस्कृत सज्जन सद्ग्रस्त आहेत. मी मानतो आहेत, पण कामामध्ये अकार्यक्षम आहे. कारण तुम्ही माझं अजूनही तुम्हाला आव्हान आहे, तुमच्यामध्ये खरोखर गृहमंत्री पदाची या संदर्भामध्ये कार्यक्षमता मजबूत करायची असेल तर आमच्या जळगाव जिल्ह्यातल्या मी काही याद्या दिलेल्या आहेत ज्या तुम्हाला नावा निश्चित दिला आहे. इथे राजूरचे अड्डे चालू आहे, इथे जुगाराचे अड्डे चालू आहे, इथं ते पिस्तूल वगैरे काय म्हणतात ते बनावट पिस्तूल, त्याचा कारखाना आमच्याकडे 35 वर्षापासून तो कारखाना चालू आहे. तुमच्याच काळातलं चालू आहे असं नाही आहे. तुम्ही जर माहिती घेतली जळगाव जिल्ह्यातली, तसे शेकडो पोलिसांनी पकडले, पकडले नाही असं मी म्हणत नाही, पोलिसांवर प्रश्नचिन्ह उभं करत नाही. शेवटी त्यांनाही पोट असतं, त्यांनाही कुटुंब आहे, त्यांनाही काही आहे आणि त्यांनाही शेवटी वरपर्यंत द्यावं लागतं असं त्यांचं म्हणणं आहे. किमान या अधिवेशनाचा संपायच्या आत मी जे काही तुमच्याकडे दिलेल्या मोठे मोठे आहेत पुराव्यानिशी की जळगाव शहरामध्ये आमचे किती रीतीनं कोण कोण अड्डे चालतात, किती पैसे कोण घेतोय, आमच्या इथला जो नजम पाटील कोण आहे, आमच्या इथले जे MIDC police station हद्दीत किती चालतात, त्याचे पत्ते दिलेले आहेत, त्यांचे फोन नंबर दिलेले आहे आणि एक वर्ष झालं मी तुम्हाला देतो आहे.
तुम्ही लिहिलं हा माणूस, याचं नाव, याचा फोन नंबर म्हणजे पुरावा, असा पुरावा असतो. काय नाथा भाऊ, तुमच्यासारखा इतका सिनियर माणूस त्या ठिकाणी असं लक्षात आलं की तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचे नावं लिहिले आहेत आणि हाच अवैध धंदे करतो म्हणून लिहिलेलं आहे. आता असं कसं चालेल? अरे याला पुरावा म्हणायचा, याला पुरावा म्हणायचा. आणि परत ते सांगायचं 52 पत्र दिले आणि 54 पत्र दिले, 102 पत्र, मी उद्या एक पत्र देतो, हा पुरावा घ्या, नाथाभाऊ अवैध धंदे करतात, हा त्यांचा फोन नंबर, हा त्यांचा पत्ता. आणि मग मी इथे सांगतो 52 पत्र दिले नाथाभाऊंवर, तुम्ही अशी कारवाई नाही होत नाथाभाऊ. तुम्ही आणि मी सोबत काम केलं, आपण पुरावे आणायचो, कसे पुरावे असायचे? कुठे गेले ते नाथाभाऊ जे पुरावा देत होते? तो पुरावा खरा पुरावा असायचा. आता पुरावा पुरावा म्हणून तुम्ही आपले कागद लिहून देता, असं नाही होत नाथाभाऊ.